नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगोली आवक आली एक हजार आठशे क्विंटल, कमाल दर तेरा हजार रुपये, किमान दर दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. मुंबई आवक आली शंभर क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. सांगली आवक आली आहे एक हजार चारशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर सतरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद. नांदेड आवक आली एक हजार ऐंशी क्विंटल, किमान दर अकरा हजार आठशे रुपये, कमाल दर तेरा हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये. लोहा आवक आली बारा क्विंटल, कमाल दर अकरा हजार सहाशे रुपये, किमान दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण.